गाथा स्वराज्याची आणि स्वातंत्र्याची या विशेष मालिकेत आज आपण भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जाणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची यशोगाथा जाणून घेणार आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचे पहिले नेता म्हणून ख्यातनाम आहेत. बाळ गंगाधर टिळक भारतीय क्रांतिकारी, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता, वकील व भारतीय स्वातंत्र्य सेनानी देखील होते. भारतीय स्वतंत्रता आंदोलनाचे पहिले नेता म्हणजेच लोकमान्य टिळक. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 साली रत्नागिरीत एका चित्पावन ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचं मूळ गाव कोकणातील चिखलगाव. हे गाव रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात निसर्गाच्या सानिध्यात वसलंय. त्यामुळेच कोकण आणि लोकमान्य टिळक यांची नाळ ही जन्मतःच जोडली गेली आहे. लोकमान्य टिळक यांच्या गावात म्हणजेच चिखलगावात आमची टीम पोहोचली. लोकमान्य टिळक यांचे वडील एका शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते संस्कृताचे उत्तम ज्ञानी देखील होते. टिळक अवघे 16 वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. 1871 साली त्यांचा विवाह तापीबाईंसोबत झाला. विवाह झाला त्यावेळी ते अवघे 16 वर्षांचे होते आणि तापीबाई तर त्याहूनही लहान. 1877 साली पुण्यातील डेक्कन महाविद्यालयातून त्यांनी पदवी मिळवली. फार नगण्य लोक त्या काळी महाविद्यालयीन शिक्षण घेऊ शकत होते. लोकमान्य टिळक हे त्यातून एक होते ज्यांनी महाविद्यालयीन पदवी प्राप्त केली व 1879 साली गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून वकिलीची पदवी मिळवली. दोन वेळा प्रयत्न करून देखील ते MAचं शिक्षण पूर्ण करू शकले नाहीत. एका खाजगी शाळेत त्यांनी गणित शिक्षक म्हणून कार्य सुरू केलं. पुढे पत्रकार म्हणून ते कार्यकर्ते झाले. पत्रकार म्हणून कार्य करत असतानाच सगळ्याच सामाजिक चळवळींमध्ये ते सहभागी होत. टिळक म्हणायचे, धार्मिक आणि वास्तविक जीवन वेगळं नाही. फक्त संन्यास घेणं हा जीवनाचा मुख्य हेतू नसावा. जीवनाचा खरा आनंद देशाला घर समजून त्याकरता कार्य करणे हा आहे. प्रथम आपण मानवतेची पूजा करण्यास शिकलं पाहिजे, तेव्हाच आपण परमेश्वराची पूजा करण्यालायक बनू शकू.
महाविद्यालयीन मित्र महादेव बल्लाळ नामजोशी, गोपाळ गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या समवेत टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या एज्युकेशन सोसायटीचा मुख्य उद्देश भारतात शिक्षणाचा प्रसार करणं, युवकांना नवी प्रेरणा शक्ती देणं हा होता. पुढे टिळकांनी उच्च माध्यमिक शिक्षणाकरिता न्यू इंग्लिश हायस्कूल व महाविद्यालयीन शिक्षणाकरिता फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. लोकमान्य टिळक यांच्या चिखलगावात गेल्यानंतर पाहायला मिळालं ते लोकमान्य टिळक विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज चिखलगाव. तेथे पोहोचल्यानंतर मुलं ही विद्यादानासोबतच खेळत बागडत आपल्या जीवनाचा आनंद घेताना पाहायला मिळाली. लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण व्हावी या हेतूनं सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती या उत्सवाला त्यांनी सुरुवात केली. त्यामुळे लोक एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण करू लागले. टिळक लाल, बाल आणि पाल या त्रैमूर्तीमधीलच एक होते. त्यानंतर आमची टीम चिखलगावात त्या ठिकाणी पोहोचली ज्या ठिकाणी टिळक मंदिर आहे. अनेक ठिकाणी स्मारकं पाहायला मिळतात, पण इथे मात्र टिळक मंदिर पाहायला मिळालं. आमची टीम त्या टिळक मंदिरात पोहोचली. लोकमान्य टिळक यांच्या चिखलगावात प्रत्येक गोष्ट ही आगळी वेगळी पाहायला मिळते. शाळा म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते म्हणजे चार भिंतींच्या वर्गखोल्यांचं. मात्र चिखलगावात प्राथमिक शिक्षणाची पद्धत खरोखरच आगळी वेगळी, परंतु मनाला मोहून घेणारी आहे. लोकमान्य टिळक प्राथमिक विद्यामंदिर असं त्या शाळेचं नाव आहे. त्या ठिकाणी 5-6 कुटीरं बांधण्यात आली आहेत. त्यांच्या भिंती ह्या 2 फुटांपर्यंत बांधल्या गेल्यात. त्या भिंतींनाही आतील बाजूनं ब्लॅकबोर्ड तयार केले गेले आहेत. शालेय जीवन जगताना देखील निसर्गासोबत साधर्म्य साधलं जावं अशी या चिखलगावातील प्राथमिक शाळेची रचना करण्यात आली आहे. लोकमान्य टिळकांनी सन 1881 मध्ये भारतीय जनता आणि लोकांच्या समस्या समजून घ्याव्यात आणि स्वतःच्या कारभाराची भावना निर्माण व्हावी आणि त्यांच्या हक्कासाठी लढा द्यावा या उद्देशानं मराठी भाषेत केसरी आणि इंग्लिश भाषेत मराठा या दोन मासिकांची सुरुवात केली. ही दोन्ही वर्तमानपत्र लोकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश सरकारच्या दडपणाच्या धोरणाला कडाडून विरोध दर्शविला आणि आपल्या वर्तमानपत्राद्वारे ब्रिटिशांविरुद्ध चिथावणीखोर लेख लिहिले. या लेखाच्या प्रेरणेमुळे चाफेकर बंधूंनी 22 जून 1897 रोजी कमिशनर रँड ऑरो लेफ्टनंट आयर्सचा खून केला. त्यानंतर लोकमान्य टिळकांवर हा खून केल्याबद्दल देशद्रोहाचा खटला चालवला गेला आणि 6 वर्षे हद्दपार अशी शिक्षा सुनावण्यात आली.
1908 ते 1914 या दरम्यान त्यांना बर्माच्या मंडाले तुरुंगात पाठवण्यात आलं. तुरुंगात असतानाही त्यांनी लिखाण सुरू ठेवलं. त्यांनी तुरुंगात गीता रहस्य हे पुस्तक लिहिलं. त्याचवेळी टिळकांच्या क्रांतिकारक पायऱ्यांमुळे इंग्रज बोखला येथे गेले होते आणि त्यांनी वर्तमानपत्राचे प्रकाशन थांबवण्याचा प्रयत्न देखील केला होता. पण तोपर्यंत टिळकांची लोकप्रियता ही बरीच वाढली होती आणि लोकांमध्ये स्वराज्य मिळवण्याची इच्छा देखील निर्माण झाली होती. ब्रिटिशांनाही या आक्रमक विचाराच्या स्वातंत्र्य सेनानीसमोर अखेर झुकावं लागलं. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांनी अखेरचा श्वास घेतला. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या घटनेचा बाळ गंगाधर टिळक यांच्यावर खोलवर परिणाम झाला होता. त्यानंतर त्यांची प्रकृती ढासळू लागली व नंतर त्यांना मधुमेहाच्या त्रासानं देखील विळखा घातला. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण देशात शोककळा पसरली.
हा, मी दिनेश काशीराम आडविलकर, ग्रुप ग्रामपंचायत चिखलगाव सरपंच. माझ्या चिखलगाव हे लोकमान्य टिळकांचं जन्मगाव आहे आणि त्या गावाचा सरपंच बनण्याचा मला मान मिळाला त्याबद्दल त्या गावचा मी सरपंच आहे, त्याबद्दल मला खूप धन्य वाटतो. माझ्या गावची लोकसंख्या, माझ्या गावामध्ये एकूण 4 गावं येतात, त्याच्यामध्ये किन्हळ, चिखलगाव, मळे आणि देवके अशी 4 गावं आहेत. तर त्यांची साधारण लोकसंख्या आता 2000च्या आसपास आहे आणि गावात बऱ्यापैकी चांगल्या सुविधा आता आहेत. शासनाच्या आलेल्या वेगवेगळ्या योजना आपण गावामध्ये राबवतो. घरकुलांसारख्या योजना असतील, जलजीवन मिशनसारख्या योजना असतील, आणखीन अनेक अनेक अशा एक ना अनेक योजना शासनाच्या असतात. तर त्या वेगवेगळ्या योजना गावात लोकांपर्यंत कशा पोचतील यासाठी आपण प्रामुख्याने प्रयत्न करत असतो. याच्यासोबतच मी लोकमान्य सार्वजनिक धर्मादाय न्यास या संस्थेचा ट्रस्टी म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. तर तिथे सुद्धा मी शाळेचा एक माजी विद्यार्थी म्हणून मला तिथे माझी नेमणूक केली ट्रस्टी म्हणून. आणखीन आज तिथे सुद्धा चांगल्या प्रकारे मी काम करत आहे.
कोकण रत्नांच्या थेट गावात पोहोचून त्यांचं कार्य प्रकाश झोतात आणण्याचा प्रयत्न गाथा स्वराज्याची आणि स्वातंत्र्याची या विशेष मालिकेतून करण्यात येत आहे.
नमस्कार. लोकमान्य पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मी चिखलगावमध्ये लोकमान्य टिळकांच्या जन्मगावी आपलं स्वागत करतोय. लोकमान्य टिळक हे स्वराज्य हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच या वाक्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. आणि स्वराज्याचा मूलमंत्र लोकमान्य टिळकांनी आपल्या देशासाठी दिला.
1980 साली आम्ही या कामाचा संकल्प सोडला आणि टिळकांच्या गावामध्ये माध्यमिक शिक्षणाची सुद्धा सोय नाही हे लक्षात आल्यानंतर त्या ठिकाणी शाळा हे ग्रामविकासाचं केंद्र अशी संकल्पना ठेवून शाळा आणि त्याच्या भोवताली असणारी 46 खेडी, दुर्गम ग्रामीण खेडी या हे कार्यक्षेत्र निवडून या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही काम करायचं ठरवलं. शिक्षण हा मूलभूत पाया या कामाचा घेतला आम्ही की शिक्षणातून ग्रामीण विकास करायचा आणि ही कल्पना करून प्रथम शाळेपासून सुरुवात करायची असा संकल्प सोडला 1980 साली आम्ही. 82 साली ट्रस्ट फॉर्म केला आणि 84 साली आम्ही प्रत्यक्ष शाळेची मुहूर्तमेढ रोवली या ठिकाणी. तेव्हापासून सगळे रस्ते ग्रामीण विकासाचे, समाज विकासाचे सगळे रस्ते हे शाळेपासून सुरू होतात आणि शाळेशी येऊन पुन्हा पोचतात अशी संकल्पना करून या कामाला सुरुवात केली. या कामामध्ये संस्थेच्या गेल्या 40 वर्षाच्या कामामध्ये आम्ही शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, सर्वांगीण ग्रामीण विकास आणि शिक्षण, आरोग्य, शेती, महिला सबलीकरण आणि सर्वांगीण ग्रामीण विकास अशा 5 क्षेत्रामध्ये गेल्या 40 वर्षामध्ये लोकांसाठी आम्ही काम करत होतो, करत आहोत इथे या ठिकाणी. आणि लोकसाधना म्हणजे सामूहिक लोकविकासाची संकल्पना घेऊन या संस्थेचं नावाभिधान लोकसाधना असं केलं. कारण एकटा माणूस स्वतः मुक्त होऊ शकतो, मुक्ती मिळवू शकतो, पण सामूहिक लोकमुक्तीसाठी काम करायची आपल्याला गरज आहे आणि त्यासाठी ही लोकसाधना गेले 40 वर्षे इथे अखंडपणे सुरू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर शिक्षणामध्ये प्राथमिक शाळा आहे, थोडी अभिनव पद्धतीने तिची वास्तूची रचना सुद्धा केलेली आहे या ठिकाणी. माध्यमिक शाळा आहे, त्यानंतर उच्च माध्यमिक शाळा आहे. पाचवीपासून इथे व्यवसाय शिक्षण केंद्र या ठिकाणी सुरू झालं आणि पाचवीपासून व्यवसाय शिक्षणाचं आम्ही मुलांना शिक्षण देत आहोत. या परिसरातल्या भागातून सातत्याने होणारे वर्षानुवर्ष जे मायग्रेशन होतं, स्थलांतर होतं शहराकडे होणारं, ते रोखायचं या उद्देशाने आम्ही हे व्यवसाय शिक्षणाचा उद्देश समोर ठेवून काम सुरू केलं या ठिकाणी. पाचवीपासून जर व्यावसायिक मन मुलांचं तयार झालं तर ती पुढे व्यवसाय करायला उद्युक्त होतील, अन्यथा ती नोकरीच्याच मागे लागतील. आम्ही मुलांना म्हणतो की तुम्ही नोकर व्हायची स्वप्न बघू नका, तुम्ही मालक व्हायची स्वप्न बघा. त्याप्रमाणे आपण पाहिलं तर गेल्या 40 वर्षामध्ये परिसरातल्या भागांमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे आपले उद्योग इथे या ठिकाणी उद्योग व्यवसाय उभे राहिलेले आहेत. ते माणूस, कुटुंब आणि गाव याच्या तांत्रिक गरजा भागवणारं तांत्रिक शिक्षण, त्याला आम्ही बेअरफूट इंजिनियर म्हणतो. हे बेअरफूट इंजिनियर इथे तयार झालेले आहेत.
ते लोकोपयोगी सेवा करत आपला स्वतःचा व्यवसाय उभा करतात आणि त्याचबरोबर त्यातली काही मुलं ही शाळेमध्ये पुन्हा आपल्या मागच्या विद्यार्थ्यांना शिकवतायतही. या पद्धतीने कार्यपद्धती केल्यानंतर ही उद्योजक शाळा म्हणून उभी राहिली आणि आमच्या मुलांचे जे उद्योग व्यवसाय उभे राहिलेत, तर मला सांगायला आनंद वाटतो की त्या मुलांचे टर्नओव्हर आता करोड्सपर्यंत गेलेले आहेत. याच्यातून गेल्या 40 वर्षामध्ये आम्हाला हे सिद्ध झालं की पुस्तकी शिक्षण किंवा भाकड शिक्षण देण्यापेक्षा आपण जर उत्पादनक्षम शिक्षण मुलांना शाळेमधून दिलं तर मुलं उत्पादनक्षम व्यावसायिक बनतील आणि पुन्हा आपापल्या गावामध्ये रुजतील असं आम्हाला वाटतं. आणि हे रुजल्यानंतर ही लोकोपयोगी सेवा करत करत ही मुलंही आमच्याबरोबर लोकसाधनेला लागली आणि जे काही आज तुमच्यासमोर साकार झालेलं दिसत आहे हे लोकमान्यांच्याच विचारातून उभं राहिलेलं काम आहे असं मला सांगावं असं वाटतं. देशामध्ये अनेक ठिकाणी टिळकांची स्मारकं बघायला मिळतील, टिळक मेमोरियल बघायला मिळतील, पण आमच्यामध्ये जी कल्पना होती ती बाहेर राज्यांमध्ये आम्ही फिरल्यानंतर देश फिरत असताना आम्हाला असं जाणवलं की टिळकांचा उद्देश भगवान टिळक महाराज असा केला जातो. मी ठीक पाहिलंय की काही ठिकाणी पंजाबमध्ये, गुजरातमध्ये काही ठिकाणी लोकांच्या देव्हाऱ्यांमध्ये टिळकांचा फोटो ठेवलेला आहे. इतकी देवतुल्य टिळकांविषयी देवतुल्य भावना लोकांच्या मनामध्ये आहे. तर टिळकांचं नुसतं स्मारक न करताना त्या ठिकाणी आपण टिळक मंदिर म्हणून बांधावं ते. आणि म्हणून या ग्रामीण भागामध्ये मंदिराची जी कल्पना आहे की गर्भगृह आणि सभागृह आणि वरती मंदिराचा कळस अशा पद्धतीने लोकमान्य टिळक मंदिर चिखलगावमध्ये त्यांच्या जन्मगावी आपण बांधलं. दुसरं असं केलं की स्मारक हे नुसतं मंदिर आणि किंवा इमारती आणखीन पुतळे उभे करून स्मारक उभं राहणार नाही राष्ट्रपुरुषांचं, तर त्यांचे विचार जागवणारं काहीतरी काम आपण संस्थेच्या माध्यमातून या गावात केलं पाहिजे या उद्देशाने आमची लोकसाधना 40 वर्षापूर्वी सुरू झाली. इथली जी प्राथमिक शाळा संस्थेची आहे ती लोकमान्य टिळक प्राथमिक विद्या मंदिर हे तिचं नाव आहे. या ठिकाणी एकूण एक 5-7 कुटीरं बांधलेली आहेत आणि या कुटीरांमध्ये ही ओपन क्लासरूम आहेत त्या, म्हणजे फक्त 2 फुटापर्यंत खाली भिंती आहेत आणि त्याच्या आतल्या बाजूला पण त्याचे ब्लॅकबोर्ड तयार केलेले आहेत आणि त्याच्यावरती जाळी आहे फक्त, की ज्याच्यातून निसर्गाशी जगताना शाळेमध्ये सुद्धा निसर्गाबरोबर साधर्म्य साधलं जावं, निसर्गाबरोबर संवाद साधताना यावा, मुलांनी पक्षी पाहावेत, फुलपाखरं पाहावेत, बाहेर पडणारा पाऊस पाहावा, बाहेरचा वारा, ऊन, प्रकाश मुलांच्या अंगावरती पडावं आणि निसर्गासोबत त्यांनी लहानपणामध्ये आपल्या वाढावं अशा कल्पनेने या वास्तूंची रचना केली. दुसरं, या वास्तूंमध्ये परिसरात असणारी झाडं कायम ठेवून आम्ही उरलेल्या जागेमध्येच ती कुटीरं बांधली आहेत. तिसरी गोष्ट, काही ठिकाणी नुसतीच कळस बांधलाय, शेल्टर केलंय, वरती रूफ केलाय आणि खाली त्यांना बसण्यासाठी मातीकाम असेल म्हणा, चित्रकला असेल, अशा वेगवेगळ्या विषयांसाठी सीट आउट केलेत. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी जेव्हा इंग्रजी शासनाने सक्तीचं केलं, त्याचबरोबर या शाळेमध्ये आपण संस्कृतही सक्तीचं केलं. 1 ते 4 इयत्तांच्या मुलांना आपलं सगळा परिचय संस्कृतमध्ये देता येतो, संस्कृत गाणी म्हणता येतात, संस्कृत गाणी म्हणून त्याच्यावरती ते नृत्यही सादर करतात. एक प्लॅटफॉर्म असा केलाय की ज्या ठिकाणी त्यांना फक्त नृत्य शिकता यावं यासाठी केलाय तो. अनेक प्रकारचे खेळ, खेळाची साधनं तिथे आणून ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे मुक्त शिक्षण असावं, कोंडलेल्या भिंती नसाव्यात, कोंडलेले वर्ग नसावेत की जे कृष्णमूर्तीने असं म्हटलंय की दोनच ठिकाणं फक्त अशी आहेत की ज्या ठिकाणी मुलांना, लोकांना घातलं जातं माणसाला, ते म्हणजे एक म्हणजे शाळा आणि दुसरं म्हणजे तुरुंग. या दोन्ही ठिकाणी माणूस स्वतःहून कधी जात नाही. शाळेमध्ये सुद्धा 6 वर्षाचं मूल झालं की आई बाप म्हणतात की तू 6 वर्ष झाला, 6वं वर्ष लागलं, आता तुला शाळेत घातलं पाहिजे. आणि तुरुंगातही माणसाला घातलं जातं या दोन्ही ठिकाणी. म्हणून ते म्हटलात की शाळा हे तुरुंग असता कामा नाहीत. शाळेमध्ये मुक्त शिक्षण असलं पाहिजे, निसर्गाबरोबर त्यांना जगताना आलं पाहिजे, निसर्गातून त्यांना जगताना आलं पाहिजे, निसर्गातून त्यांना शिकताना आलं पाहिजे. या उद्देशाने ही शाळा, प्राथमिक शाळा बांधली. आपल्याकडे मुळात असं आहे की भारतीय संस्कृती चा विचार ठेवून आपण लोकांना केम्ब्रिज आणि ऑक्सफर्ड हल्ली माहिती असतं, पण विद्यापीठ ही संकल्पना मुळातच भारताची आहे. भारताने जगाला दिलेली विद्यापीठ ही देण आहे. भारतापूर्वी जगात कुठेही विद्यापीठं नव्हती. आपल्याकडे साधारण मला माहिती आहे, माझ्या माहितीनुसार आत्तापर्यंत 23 विद्यापीठं भारतामध्ये होती. त्याच्यामध्ये नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला अशी 3 विद्यापीठांची नावं इथे 3 मजल्यांना दिलेत. या ठिकाणी मुलं शिकून आल्यानंतर या ठिकाणी या विद्यापीठातून एकूण 1500 विद्यार्थी एकेका विद्यापीठामध्ये शिकत होते आणि 60-60 फॅकल्टी या विद्यापीठामध्ये व्हायच्या आणि सर्व जगातून या ठिकाणी विद्यार्थी शिकायला येत असत भारतामध्ये. एवढी आपली शैक्षणिक परंपरा होती. एवढंच नव्हे तर आत्ता जी लीलावती म्हणून 100 मुलींचं वसतिगृह आहे, याच्यावरती आपण गुणशिला नावाचा एक मजला बांधतोय. तर गुणशिला ही भारतातली पहिलं महिला विद्यापीठ होतं. ते नाव जागृत ठेवण्यासाठी किंवा तो विचार जागृत ठेवण्यासाठी, भारतामध्ये मुलींना स्त्री स्वातंत्र्य नव्हतं, शिक्षणाची व्यवस्था नव्हती, असे जे आरोप केले जातात ते खोडून काढण्यासाठी गुणशिलेचं नाव आपण इथे जागं ठेवायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यातून अनुभव मंडप म्हणजे काय, तर ही बसवेश्वरांची कल्पना आहे. ते पंतप्रधान होते आणि लोकांनी घेतलेले अनुभव जे त्यांनी त्यांच्या जगण्यामधून त्यांना मिळालेले जे अनुभव असतात ते त्यांनी राजाबरोबर शेअर करावेत आणि त्यातून राज्यकारभार राजाने करावा, ही त्या अनुभव मंडपापाठीमागची संकल्पना होती. आणि असे बसवेश्वरांनी भारतभर त्यांनी अनुभव मंडप स्थापन केले होते. आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपण एक दर शनिवारी अनुभव मंडप नावाचा कार्यक्रम घेतो. या कार्यक्रमामध्ये गेल्या आठवड्यामध्ये कोणा मुलाला काही विशेष अनुभव आले असतील तर तो मुलगा आपल्या शाळेतल्या मुलांच्या समोर उभं राहून आपल्याला आलेला एखादा अनुभव आपल्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करतो सगळ्या शाळेतल्या. ही अनुभव मंडप या पाठीमागची कल्पना आहे. या बिल्डिंगला, या वास्तूमध्ये चौथ्या मजल्याला अनुभव मंडप देण्याचं नाव असं आहे की तुम्ही शालेय शिक्षणानंतर उच्च शिक्षण घेत असताना तुम्हाला आलेले अनुभव जे आहेत, तुम्ही घेतलेलं शिक्षण जे आहे, ते शिक्षण तुम्ही त्या शिक्षणाचा उपयोग समाज विकासासाठी, समाजातल्या लोकांसाठी, गोरगरिबासाठी त्यांना द्यावा आणि त्यातून इथल्या लोकांचं आयुष्य संपन्न व्हावं, ही कल्पना करून अनुभव मंडप हे नाव चौथ्या मजल्याला आपण दिलंय. त्यासाठी लोकनिर्माण भवन असं या वास्तूचे नाव ठेवलंय. हे काम हे लोकनिर्माणाचं काम आहे. समाजामध्ये चांगली माणसं निर्माण करणं हे आपल्या संस्थेचं काम आहे आणि म्हणून या वास्तूला नाव लोकनिर्माण भवन असं दिलेलं आहे. यासाठी विशेषतः दोन वयोगटांवरती आपण फोकस केला आहे. एक 8 ते 14, त्यांच्यासाठी ग्रामायण या नावाचं शिबिर चालवलं जातं संस्थेच्या माध्यमातून. तर लोकांना ग्रामीण जीवनाचा अनुभव लहान मुलांना मिळाला पाहिजे 8 ते 14 वयोगटामध्ये, त्यासाठी हे ग्रामायण शिबिर आहे. आणि 18 ते 30 वयोगटातल्या मुलांना, तरुणांना, तरुणींना या ठिकाणी येऊन त्यांच्यासाठी लोकनिर्माण युवा शिबिर असं घेतो आपण. ते राष्ट्रीय पातळीवरचं शिबिर घेतो आपण या ठिकाणी. ते 25 डिसेंबर ते 3 जानेवारी या कालावधीमध्ये असतं. याच्यातून अनुभव असा आला की अनेकांनी इथे येऊन सांगितलं की इथे पहिली गोष्ट असते की तुमचा मोबाईल, सेलफोन आणि हे वॉलेट काढून द्यायचं, ते जमा करायचं. आणि त्यानंतर 10 दिवसामध्ये जी मुलं अनुभव घेतात त्याच्यातून मुलांनी असं सांगितलं की आम्हाला सगळी व्यसनं करत होतो आम्ही, पण ती व्यसनं आता याच्यापुढे आम्हाला व्यसन करावंसं वाटत नाही. मुलींनी तेच सांगितलं की मला लिकर घेते मी, स्मोकिंग करते, पण आता या कसायची गरज मला वाटत नाही. यातूनच आपल्याला लोकनिर्माण साध्य होणार आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
लोकमान्य टिळक यांच्या चिखलगावची सफर आपल्याला नेमकी कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा.